इथं प्लॉट खरेदी करायला पाहिजे. का खरेदी करायला नाही पण शाहिद भाऊ, का खरेदी करायला पाहिजे, कशासाठी खरेदी करायला पाहिजे?
आणि आजच करायला पाहिजे, उद्या नाही भेटणार हो कासिमभाई.
बिलकुल. आणि मंडळी, हे सारखं सारखं आम्ही लाईव्ह येऊ राहिलेलं आहे, त्याच्या पाठीमागचा कारण आहे थोडे प्लॉट शिल्लक आहे.
थोडेच प्लॉट शिल्लक आहेत आणि आम्हाला आमच्या सबस्क्रायबर लोकांनाच द्यायचे आहेत.
बिलकुल.
तसे कस्टमर्स डायरेक्ट पण येत आहेत, जे शोधत शोधत शोधतायत जागा. भरपूर लोक सुट्टीच्या दिवसामध्ये आपल्या फॅमिलीला घेऊन प्लॉट शोधतायत, प्लॉट घ्यायला जात आहेत, विचार करतायत की या सुट्टीमध्ये आपण एक गुंठा तरी जागा खरेदी करावी, पण त्यांना लोक व्यवस्थित न भेटल्यामुळं रेट व्यवस्थित भेटत नाही, डॉक्युमेंट्स कागदपत्र व्यवस्थित भेटत नाही, डाऊन पेमेंटची अरेंजमेंट होत नाही, कॅशचा व्यवहार होत नाही.
कागदपत्र बिलकुल
तर हे सगळ्यामुळं जे लोकांची हे झालेली आहे की बाबा त्यांना जागा नाही भेटणार, जागा नाही भेटणार, आपण नाही घेऊ शकणार, अशा ज्या लोकांना म्हणून समज झालेला आहे.
तारांबळ उडालेली लोकांची. हा, आणि फसवेगिरी जास्त आहे बघायला गेलं, खूपच म्हणजे एकदमच उदम मचून ठेवलेलं आहे या लोकांनी फसवणारे.
बरोबर आहे. फक्त पैसे घ्यायचे, बुकिंग करून घ्यायची, रजिस्ट्रेशन होत नाही, खरेदी होत नाही, ताबा देणार पण तिथं बांधकाम नाही करू शकणार, तुमच्या नावावर टॅक्स नाही येणार, लाईट मीटर नाही येणार, फक्त जागा घेऊन काय फायदा, त्याचा वापरही करता आला पाहिजे.
बिलकुल. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे की कुठं आणि का खरेदी करावी आणि फायदे काय असणार आहे, बेनिफिट काय असणार आहे, डबल पैसे होणार का नाही, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही दोघं पोहोचवणार आहे. फक्त एकच काम करायचं, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन.
सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला पण दाबा.
हा, आणि अजून एक प्रश्न आहे की मला भरपूर असे कमेंट येतात की तुम्ही टाइमपास करता, तुम्ही खोटं बोलतात, ह्याच्यामध्ये खोटं बोलण्यासारखं काय? म्हणून तुम्ही मला प्रेम करत असाल, या pune property view चॅनलला प्रेम करत असाल, एक भावासारखा, मी तुमचा भाऊ आहे,
तर एवढं कमेंट नक्की करा की तुम्ही आम्हाला कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून किंवा महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्र किंवा इंडियामधून कुठूनही जर आम्ही तुम्ही आम आम्हाला बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये कृपया टाईप करून लिहा.
कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा परदेशातून,
आम्हाला बरं वाटतं की एवढे लांबून लांबून लोक आम्हाला बघतात, ते आमचे विचार त्यांना पटतात, ते त्यांना आवडतात, ते आमच्याशी बोलण्यासाठी ते कॉल पण करतात, बोलतात पण.
बिलकुल
पण कसं पुणे हे मध्यस्थी जिथून साठ किलोमीटर जो एरिया परिसर आहे तो पूर्णपणे पसरलेला परिसर आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, सुरुवात करू आपण, व्हिडिओ बघत राहा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे पटेल साहेब जिथं बसलेले हे Pune Property व्ह्यूजचे एक ऑफिस आहे. आणि बघायला गेलं आम्ही इथं वारंवार काय येतो का सांगतो की आमचे जे बघणारे लोक आहे, जे काय पाच पन्नास लोक, त्यांना एक एक माहिती भेटावी म्हणून जास्त जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा साधन हा एक चॅनल आहे.
तुमच्या
मी यूट्यूबचा खूप आभारी आहे, त्यांनी आम्हाला ही जागा दिलेली आहे, प्लॅटफॉर्म दिलेला आहे.
प्लॅटफॉर्म दिलेला आहे,
आम्हाला असं वाटतं की या यूट्यूबला किती आपण बोलावे कमीच असणारे त्यांच्यासाठी शब्द. खूप धन्यवाद मी करतो यूट्यूबचा की इथं आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात.
पोहोचवण्याचं काम यूट्यूब करत आहे आणि ते फक्त इथंच नाही तर परराज्यामध्ये पण पोहोचवण्याचं काम यूट्यूब करत आहे.
बिलकुल. अहो, संपूर्ण जगामध्ये आमचे हे व्हिडिओ जातात. मला असं वाटतं की की या यूट्यूबच्या मुळं बरेचसे लोकांना सत्य माहिती कळती.
कागदपत्रांची माहिती कळाली आहे, जागेची माहिती कळाली आहे, वर्ग एक, वर्ग दोन, मारवतन, सगळं वतन.
हा, बिलकुल बिलकुल. आणि जे चीटर लोक आहे ना, जे फसवणारे लोक, ते आम्हाला हलकट सारखं कमेंट करतात की तुम्ही खोटं बोलतात, तुम्ही टाइमपास करतात. जे फसवणारे लोक आहे, आमचे जे बघणारे, जे आम्हा आम्हा म्हणजे त्यांना आम्ही आवडतं, ते लोक कवाच बोलणार नाही, मला माहिती.
आणि कुठलाही व्यवहार करताना आम्हाला फोन करतात, जे आमच्यावर विश्वास ठेवतात तर आम्हाला विचारतात, कागदपत्र पाठवतात, जागेचे फोटो वगैरे पाठवतात, विचारतात की याचा व्यवहार आम्ही करावा का नाही करावा,
बिलकुल विचारतात. आणि मंडळी, तुमचे पण काही व्यवहार चालू असेल, तुम्हाला काही प्रश्न असेल काही जागेबद्दल, घर विकायचे असेल,
किंवा तुमचं घर विकायचं असेल, जागा विकायची असेल तरी पण तुम्ही कासिमभाईच्या नंबरवर संपर्क करू शकता.
बिलकुल नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. आणि
आणि ज्या लोकांना जागा घ्यायची आहे, घर बांधायचं आहे, रो हाऊस बनवायचा आहे पुण्याजवळ, त्या लोकांनी माझ्या नंबरवर एस एम एस करावा, त्यांना प्लॉटचे सर्व डिटेल लोकेशन्स भेटले भेटतील. माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट.
आणि मंडळी, तुमचे व्यवहार चालू असेल, तुम्हाला काय कागदापत्रामध्ये काय काय प्रॉब्लेम येत असेल, काही तुम्ही आम्हाला विचारू शकता. रिअल इस्टेट बद्दल तुमचे काय प्रश्न आहे, तुम्हाला कुठं खरेदी करायचं आणि कुठं काय असणार तुमचे काहीतरी मनामधले प्रश्न, ते थेट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आत्ता लाईव्ह मध्ये विचारू शकतात. आम्ही तुम्हाला आत्ता उत्तर देणार आहे.
तुम हा लगेचच उत्तर भेटणार आहे.
लगेच.
एक्सपर्ट लोक बसलेले इथं. तुमचा काही प्रॉब्लेम असू द्या, ऑनलाईन आमचा कम्प्युटर आहे, त्याच्यावरती टाईप करून तुम्हाला सगळं आपण आम्ही दाखवू शकतो, सगळी डिटेल देऊ शकतो आम्ही. असं नाही की काही फेक बोलणार. बघा, मला असं वाटत होतं की काहीतरी एक वेगळा व्हिडिओ आणि वेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून वारंवार जसं वेळ भेटतो तसं आम्ही लाईव्ह इथं येत राहतो मंडळी. पण आज पुण्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे, जागोजागी लोक फसू राहिलेले, तर आपल्याला थोडी सावधानी बाळगावी लागणार आहे, सावधान व्हायला लागणार आहे आपल्याला अशा लोकांपासून.
कारण की घाईचं काम घाईचं काम कोणाचं असतं? शैतानचं असतं. त्यामुळं घाईचं काम करू नका. जागा घेणे, गाडी घेणे किंवा काही पण तुम्ही खरेदी करत असाल तर त्याच्या मागची संपूर्ण माहिती घ्या, त्या ब्रँडची माहिती घ्या, कुठं चांगलं ओरिजिनल भेटतंय तिथूनच खरेदी करा.
बिलकुल. आणि इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायचं असेल तर प्लॉटिंगच्या लाईनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा.
शंभर टक्का जागेमध्ये इन्व्हेस्ट करा. आता पुण्यामध्ये मुश्किल आहे इन्व्हेस्ट करणं, कारण की रेटच एवढे झालेले आहे की तेवढे इन्व्हेस्ट करायलाच आपल्याकडे नाही आहेत.
बिलकुल.
त्यासाठी थोडं लांब या. पुण्यापासून तीस पस्तीस किलोमीटरवर आज तुम्हाला चार लाख, पाच लाख किंवा पन्नास साठ किलोमीटरवर आठ लाखात दहा गुंठे, अकरा लाखात दहा गुंठे शेती, फार्म हाऊस ह्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा.
आणि मंडळी, तुमचे काय प्रश्न असले रिअल इस्टेटच्या हिशोबामध्ये तर तुम्ही आम्हाला विचारा. आत्ता आम्ही आत्ता बसलेले लाईव्ह आणि तुम्हाला आन्सर देऊ शकतो मंडळी. मला माहिती आहे आज संडे आहे, तुमचा सुखाचा, आपला सगळ्यांचा सुखाचा दिवस असतो, कारण की संपूर्ण आठवडाभर आपण कष्ट करतो आणि एक दिवस येतो त्या संपूर्ण फॅमिली असते आणि त्याच्यामध्ये आमचा व्हिडिओ आलेला, माफ करा.
संपूर्ण फॅमिली घरी असते.
पण हे जे रिअल इस्टेटबद्दल फॅमिलीमध्ये चर्चा करणं पण खूप गरजेचं आहे, कारण की विषयच तसा आहे आपला निवाऱ्याचा आणि इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे. तर हा
चांगल्या जागी इन्व्हेस्टमेंट झाली तर तुम्हाला त्याचं चांगलं फळ भेटणार आहे आणि चुकीच्या जागी इन्व्हेस्टमेंट झाली तर तुम्हाला तो लॉसच भेटणार आहे.
बिलकुल हंड्रेड अँड वन पर्सेंट
मानसिक टेन्शन वेगळं.
बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं, सुरुवात करतो आपण एक लाखाच्या जागेतून. बघा, एक लाख रुपये गुंठ्यांनी प्लॉट आपल्याकडं आहे पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर. पण आपल्याला एक लाखामध्ये नाही, आपल्याला टोटल दहा गुंठे कॅशमध्ये खरेदी करायला लागणार.
तेव्हा आपल्याला ते दहा गुंठे भेटणार आहे एक लाख रुपयांनी.
बिलकुल. आणि सेपरेट खरेदी कर, सेपरेट सात बारा सगळं काय तुमच्या नावावरती. बघा, Pune Property Views जी काय प्रॉपर्टी येते ना ती सत्य आणि खरीच येते, सर्च रिपोर्ट बरोबर.
सर्च रिपोर्ट बरोबर येते.
आणि तुम्ही विश्वास एकदम हंड्रेड पर्सेंट ठेवू शकतात. आम्ही चिटिंग करायला किंवा पैसे कमवायला इथं बसलेले नाही. डायरेक्टली अकरा लाखामध्ये, अकरा लाख का की एक लाख रुपये जे आहे, बघा मी तुम्हाला सुरुवातीतून सांगतो, तुम्हाला हे साठ किलोमीटर केडगाव, चौफुला, मोरगावच्या मधले हे प्लॉट पाहिजे असेल तर पंधराशे रुपये तुम्हाला भरायला लागणार आहे तिथपर्यंत पोहोचायला. गाडीचा भाडा येतो स्टार्टिंग, हा स्टार्टिंग पंधराशे रुपये. आपण पंधराशे रुपये भरले तर आपल्याला डायरेक्टली आपली गाडी असणार आहे, त्याच्यामध्ये बसा, डायरेक्टली प्लॉटपर्यंत एक दिवस लागणार आहे. आयुष्यामधला एक दिवस आपल्याला या प्लॉटसाठी तर खर्च करायला लागणार आहे. ओके, आणि पंधराशे रुपये का की गाडी भाडा. ओके, आणि आपण हे एक प्लॉट नाही दाखवणार तुम्हाला, तुम्हाला आठ लाख वाले सुद्धा प्लॉट दाखवणार आहे. आठ लाखामध्ये.
दहा लाखवाले पण दाखवणार, चार लाखवाले पण दाखवणार, पाच लाखवाले पण दाखवणार. आणि पण कासिमभाई, मला ज्या असं निदर्शनास आलेलं आहे की भरपूर लोकांना दीड लाख दोन लाख रुपये गुंठ्याने प्लॉट हवा, ते दहा गुंठे घेऊ शकत नाहीये, पण त्यांना प्लॉट घ्यायचा आहे, इन्व्हेस्टमेंट करायची आहे, पण त्यांच्याकडे दीड दोन लाखचं बजेट आहे. तर त्या लोकांसाठी प्लॉटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता भरपूर लोक असे पण आहेत की जी डाऊन पेमेंट करू शकत नाही, महिन्याला पाच हजार दहा हजार भरू शकतात. तर त्या लोकांसाठी पण आम्ही फ्युचर प्रोजेक्ट आणलेला आहे की ते आजच त्यांच्या फ्युचर प्रोजेक्टमध्ये दहा हजार रुपये महिना पे करून, पाच हजार महिना पे करून ते त्यांचा प्लॉट बुकिंग ठेवू शकतात, खरेदी करू शकतात. तर त्याविषयी बी आपण एक व्हिडिओ बनवू. त्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्या प्लॉटची फ्युचर प्लॉट इन्व्हेस्टमेंट याची माहिती भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्ही दर महिना पाच हजार, दहा हजार, वीस हजार जसे तुमच्याकडे पैसे येणार आहेत तसे भरून तुम्ही ते प्लॉटची किंमत पे करू शकता.
बिलकुल मंडळी, मंडळी बघा, मी रिक्वेस्ट करणार आहे की कुठला आपण प्लॉट खरेदी करता वेळेस त्याचे पेपर चेक करणं खूप आवश्यक आहे. लोक फसवायला निघालेले, आपण बाहेर बघतो जाऊन पोस्टर लागलेले पन्नास हजार रुपये गुंठ्यांनी जागा, पण ते कुठं असती, काय असती, इनामी जागा आहे का महार वतन जागा आहे, हे पण शोध लावणं खूप गरजेचं आहे. बघा, तुम्ही फोनवर त्यांच्याबरोबर चर्चा करा, पण ते फोनवर काय सांगायला तयार नाही, नाही जायचं तिकडं, टाइमपास नाही करायचं, कारण की हंड्रेड अँड वन पर्सेंट तो माणूस फसवणारा असणार आहे. त्याला म्हणायचं की फोनवरच दे, कारण की तू व्हिडिओ बनवत नाही, तुम्ही पोस्टर लावलेले, मला फोनवर सांग की ही ॲग्रिकल्चर जागा आहे का, सामूहिक ह्याचा सात बारा खरेदी खत होणार का हे या बजेटमध्ये, बरोबर ना?
आपल्याबरोबर पुष्पराज शेट्टी साहेब जोडायचा प्रयत्न करताय.
ओके,
दोन मिनिटं मी ऍड करतो त्यांना.
हा त्यांचं बघा इंस्टाग्राम चालू आहे शाहिद भाऊचा. बरेचसे असे लोक,
टेक्निकल इश्यू सांगते सर, त्यामुळं आपण कनेक्ट नाही होऊ शकत आहे.
हा
तर तुम्ही नंतर कॉल करून तुम्हाला काय जी माहिती हवी असेल ती आम्ही व्हॉट्सअपला हाय पण करू शकता तुम्ही, किंवा कॉल करू शकता. आम्ही शंभर टक्के तुमचा प्रयत्न करू की तुमचे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर बरोबर देऊ.
बिलकुल. मंडळी, Pune Property Views हे तुम्हाला प्लॉट म्हणजे अकरा लाखामध्ये दहा गुंठे किंवा आठ लाखामध्ये दहा गुंठे हे प्लॉट बघायला यायचं असेल, व्हिजिट करायची असेल तर शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three या नंबरवर संपर्क करा.
बिलकुल. अ, माझ्या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. मेसेज करायचा व्हॉट्सअपला की अकरा लाखामध्ये दहा गुंठे किंवा आठ लाखामध्ये दहा गुंठे.
किंवा पुणे नगर रोडला चार लाख तीस हजारामध्ये एक गुंठा किंवा पाच लाख तीस हजारामध्ये एक गुंठा, ते बी पन्नास टक्के डाऊन पेमेंट, पन्नास टक्के साधा सोपा ई एम I.
बिलकुल. बिलकुल. माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine हा व्हॉट्सअपचा नेहमीचा नंबर आहे. मंडळी बघा, पुणे नगर रोडचं ह्यांनी नाव काढलं. माझ्या समोर जे आहे, जे मेट्रो स्टेशन होणार आहे ते मेट्रो स्टेशनचा मॅप दिसत आहे.
बरोबर संजय साहेब विचारतात आहे लोकेशन कुठे आहे? सर शिक्रापूरमध्ये आहे पुणे नगर रोडचं, आणि सोलापूर रोडचं जे आहे केडगाव यवत मोरगाव रोड आठ लाखात दहा गुंठे, केडगाव अकरा लाखात दहा गुंठे, यवतमध्ये चार लाख पाच लाख रुपये गुंठा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मी बोलत होतो की माझ्या डोळ्यासमोर जे आहे मेट्रो स्टेशनचा मॅप दिसतो उद्याचं, हायवे दिसतो ह्यांना, आणि जे आहे ते सत्यच असणार आहे.
उद्याचं, आणि मला हायवे दिसतो, तीन पदरी
आपला काय पुणे काय खेडेगाव राहणार का? खेडेगावामध्ये पण रस्ते झालेले, खेडेगावामध्ये पण ब्रिज, खेडेगावापर्यंत बिलकुल
पुण्यामध्ये आलेले आहे, खेडेगाव पण पुण्यामध्ये आलेले आहेत.
बिलकुल.
सर्व गावे पुण्यापासून साठ किलोमीटरच्या हद्दीमधले सर्व गाव पुण्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे पुणे जिल्हा हा खूप वाढलेला आहे आणि डेव्हलपमेंट बी खूप फास्ट आहे आणि पुण्याचं वातावरण बी खूप छान आहे. त्यामुळं आज पुण्याच्या जवळ तुम्ही पुण्यामध्ये तर आज इन्व्हेस्ट करू नाही शकणार, तर पुण्याच्या जवळ इन्व्हेस्ट करा आणि उद्याचं फ्युचर हे तुम्ही बनवू शकता.
आणि हा जो स्टेशन मला दिसतो ना, कासारी फाट्याला स्टेशन दिसतो मेट्रोचा.
बरोबर
ही जी मेट्रो जी धावणार आहे ना, शिरूरपर्यंत धावणार आहे. आणि मेट्रो धावणार म्हणजे स्टेशन तर कुठंतरी यायलाच लागणार आहे. तर आपल्या प्लॉटवरून एक किलोमीटर बाजूला मेट्रो स्टेशन होणार आहे भविष्याचं, हे लक्षामध्ये ठेवा.
बरोबर.
आणि ह्या प्लॉटची किंमत जी आहे पाच लाख तीस हजार आखलेली आहे दुस हायवे पासून.
हायवे पासून एक किलोमीटर
आणि दुसरं जे आहे तीन किलोमीटर आहे हायवे पासून, त्याची किंमत जी आहे चार लाख तीस. कॅशमध्ये खरेदी करा किंवा सुलभ हप्त्यामध्ये.
संजय साहेब विचारतात की वाघोलीमध्ये आहे का?
नाही, वाघोलीमध्ये नाही आहे सध्याला आपल्याकडे.
पॉवर ऑफ अटर्नी आहे साहेब,
आहे तिकडं, पण मला तर असं वाटतं की का एक दहा किलो एक दहा पाच किलोमीटर का बघायचं. आणि पैसे जे आहे इथं आपल्याला कमी पैसे लागू राहिलेले. वाघोलीमध्ये बघा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बरेचसे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, पॉवर ऑफ अटर्नीचा प्रॉब्लेम आहे, एवढे प्रॉब्लेम फेस
रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि आज.
खूप गजबज झालेली आहे वाघोली, आपल्याला प्लॉट नाही भेटणार सर.
गजबज नाही भेटणार तिकडं तुम्हाला, भेटणार, रिसेलचं भेटणार.
रिसेलचा भेटणार पण पॉवर ऑफ अटर्नीने भेटणार.
हा
रस्ता तुम्ही एकदा फिरून या वाघोलीमध्ये, आजूबाजूचा परिसर तुमच्या लक्षामध्ये येईल की बाबा तुम्ही पंधरा लाख इथे इन्व्हेस्ट करायचे का थोडं लांब जाऊन मोकळ्या वातावरणामध्ये पाच लाख इन्व्हेस्ट करायचे.
बिलकुल. आणि आम्हाला बघा, मी तुम्हाला एक सांगतो, मी आमच्याकडे जी काय प्रॉपर्टी येते ना, आम्ही क्लिअर क्लिअर करतो आणि क्लिअरच सांगतो तुमच्यासाठी. असं नाही की काही बोलायचं, काही दाखवायचं, काही टाइमपास करायचं, तसं बिलकुल बी नाहीये. इथं जे असणार आहे ते सत्य आणि खरीच माहिती तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. कारण की तुम्ही जे काम करत असाल तुम्ही त्या कामामध्ये खूप चपळ असाल. तर आम्ही पण या कामामध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून या रिअल इस्टेटच्या फील्डमध्ये काम करतो. बारा वर्षाचा होता तेव्हापासून मी ह्या रिअल इस्टेटमध्ये काम करतो. मी मंडळी, बरेचसे लोक प्रश्न विचारतात आणि बरेचसे लोक काहीतरी वेगळंच विचारतात. आता तुम्हाला प्रश्न विचारायचं का डायरेक्टली ह्या प्लॉट बुकिंग करायला यायचं, तुम्ही तुम्ही ठरवू शकता. आमचं काम आहे सांगण्याचं.
आमचा ऑफिसचा ॲड्रेस आहे one nine one airport road, Yerwada, Nagpur Chaal, Axis बँकेच्या ए टी एमच्या शेजारी.
हम्म बिलकुल
आणि नंबर तर तुमच्याकडे आहे असेलच, शंभर टक्के तुम्ही पहिला कॉल करून अपॉइंटमेंट घेऊ शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि मगच प्लॉट व्हिजिट करा.
बिलकुल. चला मंडळी, माहिती कशी वाटली? अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ते पण व्हिडिओ तुम्ही व्हिजिट करू शकता, बघू शकता. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.